आणि तीन मध्ये लढत चालवली. एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्या लढत आहे.
पड्याला महाकाल आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र? पडेल महाकाल आल्यावर हरण्या दोघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. या गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या. या गाड्या सोडा गेलेल्या बाहेर न चलत या. माग सेमी चार लावून घ्या लगेच. लढत झाली दोन गाड्यात.
अलीकडे तेजा हरण्या, पलीकडे महाकाल आणि लक्षा.
काटाकीर लढत झाली. आड्याला होता हरण्या आणि पड्याला होता महाकाल आणि लक्षा.
कोण?